समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नागठाणे तालुका पलूस येथे बाबासाहेब लांडगे यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांना अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. शिकलेल्या माणसांनी समाजाची पडझड सुरू केली. दिखाऊ बेगडी जीवनशैली जगत असताना मानवी नात्यातील संवाद हरवत चालला आहे. बाबासाहेब लांडगे आणि परिवाराने कृष्णाकाठी घातलेला संस्काराचा पाया खूप मोठा आहे. बाबासाहेबांनी निर्माण केलेला दातृत्वाचा वसा जोपासून गावगाडा सुंदर बनवूया, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक सर्जेराव खरात यांनी केले. ते नागठाणे तालुका पलूस येथे बाबासाहेब लांडगे यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे हुतात्मा संकुलनाचे वीरधवल नायकवडी, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक सुभाष कवडे हे उपस्थित होते. वीरधवल नायकवडी म्हणाले की नागठाणे गाव हे समाजाला दिशा देणारे आहे. स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांच्या परिवाराने राबवलेले उपक्रम दिशादर्शक असून हुतात्मा परिवार सर्वतोपरी सहकार्य करेल. ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे म्हणाले की आजकालच्या समाजात संवेदना हरवत चालली आहे. नागठाणे येथील लांडगे कुटुंबियांनी आपल्या वडिलांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवित संवेदनशीलता जपली असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी हुतात्मा बँकेचे व्हाईस चेअरमन बाजीराव मांगलेकर, हुतात्मा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, सरपंच विजय माने, विष्णू पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने, नागठाणे विकास सोसायटीचे चेअरमन दीपक पाटील, लक्ष्मण शिंदे, आनंदराव कोरे, पोपट पाटील, बाळासू शिंदे, दयानंद कांबळे, माजी उपसरपंच झाकीर लांडगे, तलाठी अल्ताप लांडगे, ग्रामपंचायत सदस्य व विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक स्वर्गीय बाबासाहेब लांडगे पतसंस्थेचे संस्थापक गौस मोहम्मद लांडगे यांनी केले, तर आभार माजी सरपंच रसूल नदाफ यांनी मानले. सूत्रसंचालन भिकाजी साळुंके पाटील यांनी केले.
ती मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं अत्यंत महत्वाची वाटते. स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांनी आपल्या सगळ्या मुलांना महत्वाचा जर कोणता संस्कार केला असेल, आम्ही गेली पंचवीस वर्षे पाहतोय, तर तो म्हणजे सामाजिक बांधिलकी जपण्याचा. आज सामाजिक बांधिलकी खूप मोठ्या प्रमाणात ढिली होते आहे. प्रत्येकाचं स्वतःचं मी आणि माझं याचं एक विश्व तयार होत आहे. राजकारणाच्या आणि जातीभेदाच्या भिंती अत्यंत मजबूत न कळत होत आहे. सामाजिक बांधिलकी जपणं आणि त्याच्यामधनं मग हरवत चाललेली संवेदना. संवेदना आजच्या काळामध्ये फार महत्वाची आहे, कारण सर्वांग सुंदर जगण्यासाठी माणसाजवळ संवेदना असावी लागते, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असावं लागतं. समोरच्या माणसाच्या चांगले वाईट कामामध्ये सहभागी होण्याची संवेदना ही एक पहिली पायरी असते. लांडगे कुटुंबियांनी ही संवेदना आम्हाला या ठिकाणी निमंत्रित करून उत्तम प्रकारे जपलेली आहे.
झालेल्या पोरांनी की आमच्या आई म्हणून ओळख करून द्यायची आता लाज वाटायला लागल्या. शरदराव, पुस्तकाने माणसांचा पराभव केला. कवडे सर, माझं वय वर्ष पंचेचाळीस, पंचेचाळीस वर्षाच्या वयातला माझा अनुभव, पुस्तक शिकलेल्या माणसांनी समाजाची पडझड घडवली. कर्मवीरांना वाटायचं, सावित्रीबाईला वाटायचं, बापूजी साळुंक्यांना वाटायचं, अहो पायात चप्पल घातलं नाही कर्मवीर अण्णांनी पन्नास वर्ष माणसं. अहो कोल्हापूरच्या माळावरून आजी दोन बायकाच्या रानात भुईमुगाची यार उपटत होत्या आणि पोरं होती दोन. एक मा-, एक मध्यम वयाचा माणूस गेला, म्हणले ए मावशी पोर दे मला म्हणून. ती म्हणली थांब तुला बाप गावाकडे यायला लागले तुला धावते म्हणले. ती वाघागत झाली बैलगाडीत हिसक्या काढली ह्याला दोह पाडणार म्हणजे मारणार माझा ऐका तरी लागा सगळं. म्हणजे पोर मला द्या म्हणले, मी नेतो म्हणजे पोराला. थोरल्या गाडीत चांगला होता, त्यानं ऐकून घेतलं, पोर दिलं. बायकाने बोंबा बोंब सगळ्या रानात म्हणले ह्याला काय कळतं का नाही, पोर दिलं कुठल्या वाद्याला पोर दिलं, न्या म्हणले. पोर नेलं कोल्हापूरच्या माळावर शरदराव उचललेलं पांड्या नावाचं पोरग बरोबर एकोणीस वर्षानंतर महाराष्ट्रात बॅरिस्टर पी जी पाटील म्हणून उभा केलं, त्याचं नाव कर्मवीर बाळूमामा पाटील आहे लक्षात. दादा पी जी पाटलानं सगळं आयुष्य रयतसाठी वेचलं बरं का. परत पी जी पाटील बॅरिस्टर झाले, बायको घेतली, जाऊन कुठं राहील नाही. दादा ज्यांनी ज्यांनी ग्रामीण भागातल्या माणसांना वाटाय, दादा अशोकदादा या पोराला शिकवलं ना, फक्त अशोकदादाला नाही शिकवलं, माने साहेबांची मदत लागल्या, कुमार दाजींनी दिले, मांगलेकर दाजींनी दिले, माने दाजींनी खिशात भाडकर दाजींनी दहा वीस रुपये काढून दिले कधी कधी अडचणीला. म्हणून मुलांनो तुमचे सत्कार झाले. आमच्या विजूभाऊची कन्या झाला, पैलवान धन्यवाद, त्या मुलीचा झालाय, अबॅकस मध्ये एक मुलगा लहान आला. तुम्हाला एक सांगतो बाबा, लय मोठा अधिकारी व्हा, आई बाप गावगाडा इसरू नका. आम्ही माणसाने कुणाला बघायच्या सगळ्या. तुम्ही मोठा अधिकारी म्हणून शहर गावाकडे जाणार, सिमेंटच्या जंगलात जाऊन राहणार, गाव तिथंच. माणसांनी अन्नासनी वाटलं होतं शरदराव एकदा रयतच्या पोरांना अन्नच खायला नाही काय अजिबात, पाक संपलं पाक. मुष्टी पंडित नेऊ सर जास्त बोलतील माझ्यापेक्षा. कर्मवीर अण्णांनी सांगितलं, दळताना ग्रामीण भागातल्या माझ्या सगळ्या माऊलीनं दळताना समजा दोन पायल्या दळायला आले, एक मूठ काढून पिशवीत दररोज ठेवा म्हणजे, आणि ती रयतची पोरं गोळा करायची, ती खायची. एकदा सगळं संपलं शरदराव. एक म्हातारा आलं, एक लाख छत्तीस हजार रुपयाच्या दोन रुपयाच्या रुपयाच्या नोटा रयत शिक्षण संस्थेच्या दारात ओतल्या म्हाताऱ्या ठिकाण टाक. लक्ष्मीबाई पाटील बाहेर आल्या, तोवर ते शिपाई आले गेटवर, म्हटले म्हाताऱ्याला, म्हटले धरा, म्हणजे काय वाटायला लागलंय बघा म्हणजे म्हातारा. म्हणून म्हाताऱ्याला धरलं सगळ्या तिथल्या शिपाई टुन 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 होती त्यांनी, इथं काय वाटायला लागलं म्हणजे याच्या डोसक्यावर परिणाम झालाय काय. तर त्या म्हाताऱ्यानं हात जोडलं, म्हणजे एक लाख सव्वीस का छत्तीस हजार रुपये आहेत, ते म्हणले पंढरपूरच्या वाळवंटात मी कीर्तन करून सांगितल्यावर माणसाने मला दिलेला रुपया दोन रुपये त्यातलं पैसा येईल. अण्णा कुठे गेले ते? तर ते माऊलीने सांगितलं अण्णा बाहेर गेले ते, तुम्ही कोण? त्या म्हाताऱ्यानं नाव सांगितलं नाही. एक लाख छत्तीस हजार रुपये दिलं. म्हातारं पाठमोर फिरलं. फक्त एक काम करा म्हणजे महाराष्ट्रातली गोरगरिबांची अण्णानं गोळा केलेली पोरं मात्र उपाशी झोपून देऊ नका, ते पैसे त्या कामाला लावा. म्हातारं पुढं फिरलं असं आणि मागणं एवढं बघितलं एका महापुरुषानं, तो पळत पळत आला आणि त्या म्हाताऱ्याला मिठी घातली. त्या म्हाताऱ्याला मिठी मारली, ठसाठसा डोकं रडली. पैसे एक लाख छत्तीस हजार रुपये रयत शिक्षणच्या दारा रयत शिक्षण संस्थेच्या साताराच्या दारावरती ठेवणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, संत गाडगे बाबा होता, लक्षात ठेवा. आणि मिठी मारणारा दुसरा कोण नव्हता, कर्मवीर भाऊराव पाटील होते, लक्षात ठेवा. ही कधी जमतं? असा एखादा बाबासाहेब आपल्या घरामध्ये असतो, असा एखादा कर्मवीर आपल्या घरामध्ये असतो, असा एखादा बापूजी साळुंके आपल्या घरामध्ये असतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आपल्या वडिलांच्या निमित्तानं हा खूप मोठा स्मृतियज्ञ, जयंती यज्ञ आपण चालवत आहात. हा असाच अखंड राहावा. तुमच्या कुटुंबाला परमेश्वराने आणखी बरकत द्यावी, तुमच्या हातातून आणखीन काम व्हावं. शरदराव वसई हे जे दुर्घटना, बोट दुर्घटना, ब्राह्मणाची दुर् बोट दुर्घटना घडल्यानंतर बोट दुर्घटनेच्या तिथं पहिली जी चाळीस माणसं होती पहिली, त्या पलूस तालुक्यातनं एवढ्या स्पीडनं तहसीलदारच्या अगोदर जाणारे दोन माणसं होती, त्यामध्ये गौसभाई एक होते आणि मी एक होतो, लक्षात ठेवा. ज्या पोराला ते आईला मिठी मारलेलं पोरग होतं ते शरदराव माझ्या हातात होतं आणि गौसभाईने ती मिठी सोडवलेली होती. गौसभाई ते आपण सोडवलेली ती मिठी त्या मुलाची माझ्या आयुष्यभर स्मरणात राहील. आणि त्या मिठीमुळं तुम्ही ती मिठी सोडवली, पण गौसभाई तुमच्या व्यक्तिमत्वाला मी आयुष्यभर मिठी मारून बसलो. हे कुठनं येतं सगळं? सगळ्या माणसांना माहित नव्हतं का हे झालंय. शरदराव सगळ्या जिल्ह्यात दुर्घटना गेली, पण असे चाळीस पन्नास माणसं कुठनं आली सांग सांग. शरदराव आम्ही थांबलो सुद्धा नाही, आम्ही पलूसमध्ये होतो. चला म्हटलं जाम जाम जाम, आपण काय करू तेवढी मदत करू. तिथे गौसभाई होता. ही वीण आहे, वीण घट्ट असायला पाहिजे आणि ती घट्ट करण्याचं काम हा गाव करेल. आज स्वर्गीय बाबासाहेब लांडगेंच्या रूपानं हा स्मृतियज्ञ असाच अखंड राहावा. त्यांच्या विचारांचं, त्यांच्या जगण्याचं स्मरण या गावामध्ये त्यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून सतत होत राहतं. आणि दादा, तुमच्यासारख्या स्मरणपात्र लोकांच्याकडून सुद्धा या कुटुंबाचा, यांच्या स्मृतींचा गौरव केला जातो, याचा मला आनंद आहे. इथून पुढल्या काळात कवडे सर म्हणले त्या पद्धतीनं भैयासाहेब पुढल्या वर्षीपासून तिथे ज्यांचा ज्यांचा सत्कार होईल, आलेल्या पाहुण्यांना सुद्धा प्रकारचा हातामध्ये दिलं जावं. पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि शरदराव, सुधारलेलं मस्तक पुन्हा पुढं या ठिकाणी विकृत माणसापुढं कधी नतमस्तक होत नाही, ते स्वाभिमानी राहतं. स्वाभिमानी पिढी घडवण्याचा बाबासाहेबांचा हा जो वसा वारसा आहे, नवीन पिढीमध्ये आपण तसाच संक्रमित करत राहावा. वेळ बराच.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.